नमस्कार शीर्षक आहे लेखणीची आण तत्परतेने तात्पर्याने तत्परतेने तात्पर्याने वेद वेचितो खरा साहित्यातील अनमोल पत्रकार पत्रकारतो हिरा तत्परतेने तात्पर्याने वेद वेचितो खरा साहित्यातील अनमोल रत्न पत्रकार तो हिरा समाजाचा आहे आरसा भल्या भल्यांना तो धूळ समाजाचा आहे आरसा भल्या भल्यांना तो धूळ शोधक पत्रकारी धाक लाविते काढितो शोधून सखोल मूळ शोधक पत्रकारी धाक लाविते काढितो शोधून सखोल मूळ ताटा खाली टेबला खाली ताटा खाली टेबला खाली कोणा खाली नसाव मिंदा रेखा टावी सत्यलेखनी ना करावा त्याचा धंदा रेखा टावी सत्य लेखनी ना करावा त्याचा धंदा विविध अंगी विविधढंगी विवीदा पत्रकारिता करावी छान विविध अंगी विविध ढंगी पत्रकारिता करावी छान अतुल्य भारत तूच घडवितो तुला लेखनीची आण अतुल्य भारत तूच घडवितो तुला लेखनीची आण बळ दिले संविधानाने तुला भीती कशाची काय बळ दिले संविधानाने तुला भीती कशाची काय निर्भीड लेखन खुशाल करावे का पुजावे कोणाचे पाय निर्भीड लेखन खुशाल करावे का पुजावे कोणाचे पाय का पुजावे कोणाचे पाय धन्यवाद